पेनटाकळी अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये वादविवाद, प्रशासनाची झाली दमछाक, अखेर बहुतांश अतिक्रमण हटविले. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात येत असलेल्या पेनटाकळी प्रकल्पाअंतर्गत पेनटाकळी गावाचं पुनर्वसन मागील सत्तावीस वर्षांपासून रेंगाळत चाललं असून जी नियोजित जागा आहे त्यावर काहींनी अतिक्रमण केलेलं आहे. ती अतिक्रमित काढण्याची मोहीम तीन मे पासून ते पाच मे रोजी सुरू होती. यासाठी तहसीलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी, साखरखेर्डा ठाणेदार, डोणगाव ठाणेदार, मेहकर ठाणेदार यांनी पोलीस ताफासह हजेरी लावली होती. अतिक्रमण काढण्यावरून वाद झाले, त्यात प्रशासनाची चांगलीच दमछाक झाली. मात्र सरते शेवटी अतिक्रमणधारकांनी स्वतःच अतिक्रमण काढायलाही सुरुवात केली. या गावाचं पुनर्वसन करण्यासाठी अनेक अडथळे निर्माण झाले होते, अनेक आंदोलनही झाली होती. पाच मे रोजी तहसीलदार निलेश मडके, महसूल कर्मचारी, पोलीस अधिकारी, ग्रामसेवक यांनी अतिक्रमणधारकांना ग्रामपंचायत मध्ये बोलवून समजावून सांगितलं. काहींनी जमाव जमा करून दगडफेक केल्याचं बोललं जातं, परंतु पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी जमावाला शांत केलं. यावेळी तहसीलदार निलेश मडके, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, मेहकर ठाणेदार व्यंकटेश आलेवार, साखरखेर्डा ठाणेदार गजानन करेवार, डोणगावचे ठाणेदार अमरनाथ नागरे यांनी गावातील नागरिकांची बैठक घेतली आणि कोणत्याच अफवांवर विश्वास ठेवू नये, घराचं पुनर्वसन करण्यासाठी तुम्हाला घरासाठी जागा उपलब्ध करून देत आहोत, तेव्हा शांतता ठेवावी असं आवाहन देखील करण्यात आलं होतं. Bureau report, superfast news Buldhana, Unnati live करिता उपसंपादक एकनाथ सवडतकर.